शेतकऱ्यांना दिवसा वीज, एक कोटी चौतीस लाख ग्राहकांना मोफत घरगुती लाईट, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत मोठी घोषणा. बळीराजा मोफत वीज जाहीर केल्यानंतर याचा पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना फायदा होत असल्याचं मत राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी व्यक्त केलेलं आहे. सर्वाधिक म्हणजे सोळा हजार मेगावॅट वीज कृषीला देणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत सर्व शेतकऱ्यांना वीज ही सोलरच्या माध्यमातून दिली जाईल असंही मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांना दिवसा तीनशे पासष्ट दिवस वीज मिळणार आहे. कोणालाही रात्री पिकाला पाणी सोडण्याची गरज पडणार नाही असं मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. एक कोटी चौतीस लाख ग्राहकांना मोफत घरगुती लाईट देणार असल्याचं मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. दोन हजार तीसपर्यंत बावन्न टक्के वीज ही अपारंपरिक ऊर्जेतून असणार आहे. डेटा सेंटर ज्यांच्याकडे आहे तो सर्वात श्रीमंत आहे, त्यांना सर्वात महत्त्वाची वीज आहे, त्यांना वीज देण्याचा प्रयत्न केला जाईल असंही मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. दरवर्षी विजेचे दर नऊ टक्के वाढत असताना एक लाख तेरा हजार कोटी रुपयांची बचत होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. विजेचे भाव कमी होत जाणार आहेत. पाच वर्षात चोवीस टक्क्यांनी विजेचे दर कमी होत राहणार आहेत. पंच्याण्णव टक्के घरगुती विजेत दिलासा देणार असल्याचंही मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. स्मार्ट मीटर लावला तर दिवसाला दहा टक्के वीज बिलावर रिबीट येणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.